तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल बांगरे तुमच्या सर्वांचं Ranvata the vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आपण डेकोरेशनचा ब्लॉग टाकला होता आणि त्यानंतर मी बोललो होतो की आगमनाचा ब्लॉग पण बनवणार आहे, पण आगमनाचा ब्लॉग काही कारणास्तव बनवता नाही आला आणि त्यामुळे तुम्हाला गणपती बसल्याच्या नंतर म्हणजे डेकोरेशन तर दाखवलं होतं, पण तिथे गणपती नव्हता तेव्हा. तर आता बघा आपण गणपतीची स्थापना केली आणि आता गणपती बसून जवळपास आज सातवा दिवस आहे आणि तेव्हा डायरेक्ट तुम्हाला दाखवतो हे बघा. आता डेकोरेशनमध्ये एकच नंबर दिसतंय बघा. अरे मागे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळं बघितलं होतं, पण गण तेव्हा गणपतीची मूर्तीची स्थापना नव्हती झाली आणि आता बघा कसला दिसतंय, मस्त एकदम एकदम परफेक्ट सगळं मॅच झाले त्याला. मूर्ती पण त्या मागच्या बॅकला बॅकग्राऊंडला शोभते आणि हे सर्व दिंडीचा सेट लाईटीमध्ये एकच नंबर दिसते बघा. इकडे गौरव आणि इकडे बाहेर पण अशी लाइटिंग लावली, इथे वरती काय बघा. तर ते लहान लहान मुलांनी केलंय ते इथं नाचायला लागल्यावर आता स रात्री आरती झाल्याच्या नंतर थोडे वेळ थोडा वेळ नाचतात इथं आणि मग ते काय केलं त्यांनी, ते थर्मोकॉलचं जे राहते ना तर ते तिथं वर अटकवले बघा. आणि ती दोरी हे बघा इथं दोरी बांधली आणि ती दोरी खेचल्याच्या नंतर ते वरतून पडणार. <laughs> तर एकदम मस्त गेले. बघूया ते पण बघूया आपण आता संध्याकाळी. तर बघा आगमनाचा ब्लॉग काय तुम्हाला दाखवता नाही आला, कारण शूटच केलं नव्हतं, एकदम गडबडीत गडबडीत गेलो आपण आणि गणपतीची मूर्ती आणली, पण मोबाईल ते व्हिडिओ शूट केला नाही. तर बघा डायरेक्ट सातव्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो हे सगळं. तर बघा संध्याकाळी काय काय प्रोग्राम असतात तर ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर आता थोड्याच वेळानंतर आरती होणार आहे आणि आरतीच्या नंतर इथं मुलं थोडे नाचतील थोडा वेळ आणि त्यानंतर मग भजनाचा कार्यक्रम आहे. तर त्या भजनाचे सु सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तर बघा बघा कंटिन्यू ब्लॉग.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. ठेवली वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे.
ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
नाही दिले अजून.
तर आता लाईट गेली बघा इकडे, आरती चालू असतानाच लाईट गेली
मागा केळा
अजून आमची आरती बाकी आहे भाऊ.
बघा. नाही, आरती झाली ना, आरती घेतली नाही.
अरे पण
आली मग वाट काय रे, इथून गेले का दिवर मला
नको का?
हळूहळू हळूहळू म्हणतोय, माईक त्याला दिलं ते एक. हळू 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 म्हणतात तिच्या यायला.
हे
हा.
नाही
गणपती बेस्ट ठेवला का तिथं? ठेवला का?
हा हा
हा, कुठे ठेवलं मला दिसत ना,
अरे श्रीकांत, आरती झाली, आला माहित नव्हता.
कुठे ठेवलाय तो?
ए आई आई आई
हे ते काळू
हे दोन माईक द्यायचा ना आमचा.
इधर श्रीकांत मग कळलं तुला का?
कसं ते नाही कळलं मला. तर प्रसाद प्रसाद वाटून झाला आता बघा, अजून पण झालं इकडं
श्रेष दिरे दादा मला.
बघा.
प्रसाद प्रसाद.
One X Music.
काय झाला नाराज ब्लॉग मध्ये येणार आहे तुम्ही ब्लॉग मध्ये.
हे.
ध्यान आवडे निरंतर.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजितो कंठी कौस्तुभमणी.
विराजितो कंठी कौस्तुभमणी. विराजितो कंठी कौस्तुभमणी.
तुळशी हार गळा काश पीतांबर. तुळशी हार गळा काश पीतांबर. आवडे निरंतर. आवडे निरंतर.
तर आता भजनवाले पण गेलेत आणि आता झोपायची तयारी चालू आहे इकडे बघा बघा. तर आता इथंच मंडपात झोपतो आपण गणपतीच्या. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Good night.